हबप शिवणीकर महाराज यांच्या हस्ते रिमोटचं बटण दाबून श्री विठ्ठल मूर्तीचं अनावरण सर्व वारकरी रत्नागिरीकर यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. माऊली माऊलीच्या जयघोषात शिर्के उद्यानात नगर परिषदेच्या वतीनं उभारण्यात आलेल्या विठ्ठल मूर्तीचं लोकार्पण समस्त वारकरी आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. पंढरपूरला संतपीठ केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असं आश्वासन पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी दिलं. या निमित्तानं एक भारलेलं आणि भक्तिमय वातावरण रत्नागिरी शहरामध्ये पाहायला मिळालं. या ठिकाणी विठ्ठल मूर्ती बसावी यासाठी पालकमंत्री उदय सामंत हे प्रचंड आग्रही होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्ट काम या शिर्के उद्यानामध्ये झालं आहे. नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार बाबर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी सुंदर विठ्ठल मूर्ती आणि उद्यानाचं सुशोभीकरण करण्यामध्ये दिवस रात्र कष्ट घेतले. त्यांच्या कष्टाचं खऱ्या अर्थानं आज चीज झालं आहे. Mushtaq Khan, my Kokan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.